शेतकरी मेळाव्याचे आयोजन श्री सरस्वती भुवन शिक्षण संस्था छत्रपती संभाजीनगर संचलित. श्री सरस्वती भुवन शिक्षण संस्था छत्रपती संभाजीनगर संचलित आयोजित शेतकरी मेळाव्याचे आयोजन छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड तालुक्यातील भराडी येथील श्री सरस्वती भुवन प्रशाला येथे एकोणीस मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ ते अकरा या वेळेत शेतकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. हवामानातील होत असलेले बदल, नापिकी यासह इतर अन्य कारणांनी शेतीचे उत्पादन घटत आहे. या पार्श्वभूमीवर शेती व्यवसाय आधुनिक तंत्रज्ञानाची कास धरता यावी व शेती संबंधांचे अचूक व योग्य मार्गदर्शन मिळावे म्हणून सरस्वती भुवन शिक्षण संस्थेतर्फे शेतकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष नरेंद्र अग्रवाल, अध्यक्ष शालेय समिती अध्यक्ष, कृषी क्षेत्रातील प्रदीप चौबे, समीर आंबेकर, संतोष बक्षी यांचे प्रमुख मार्गदर्शन होणार आहे. यासाठी भराडीसह परिसरातील गावांमध्ये उपप्राचार्य युवराज पाडळे, सुधाकर कापरे, राजेश मापारी, सोमीनाथ सैवर, संतोष खरात, रेखा सोनोने, वैशाली बावस्कर आदींनी शेतकऱ्यांच्या भेटी घेऊन मेळाव्यासाठी आमंत्रित केले.
परिसरातील शेतकऱ्यांना मार्गदर्शन व्हावं शेतीसंबंधी, त्यांच्या उत्पादनामध्ये वाढ व्हावी, कारण आपल्याकडे पाऊस कमी ही प्रमुख समस्या आहे. तर या समस्येवर काहीतरी तोडगा निघावा आणि कमी पावसामध्ये कमी पाण्यामध्ये चांगलं उत्पादन मिळावं, त्यासाठी माती परीक्षण, त्याचबरोबर कोणते पीक या शेतीमध्ये घेतलं म्हणजे उत्पादन चांगलं होईल, यासंबंधी सखोल विस्तृत मार्गदर्शन या मेळाव्याच्या अनुषंगाने सरस्वती भुवन संस्थेतर्फे ठेवण्यात आलेलं आहे. संस्थेतर्फे आणि भराडी सरस्वती भुवन शाळेतर्फे आमचं आवाहन आहे की जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या ठिकाणी उपस्थित राहावं. रविवारी एकोणावीस तारखेला सकाळी साडेसात वाजता जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या मेळाव्याचा लाभ घ्यावा ही विनंती आम्ही सर्व स्टाफ आणि आमच्याबरोबर आलेले प्रशालेचे उपमुख्याध्यापक माननीय पाडळे सर यांच्या वतीने करण्यात येत आहे.
आमंत्रित केले. गाव दर्शन LIVE प्रतिनिधी गणेश शेळके, छत्रपती संभाजीनगर.
धन्यवाद.